Audio Jungle. Audio Jungle. Vijapur Naka police station. फिर्यादीचे नाव डॉक्टर सुनीता मकरंद चव्हाण, वय वर्ष 65, राहता विशालनगर, जुळे, सोलापूर. आरोपीचे नाव अज्ञात चोरटा. गेलेला माल 36,750 रुपयेचे 175 किलो वजनाचे ॲल्युमिनियमचे पाईप. यात हकीकत अशी की दिनांक 15/7/2025 रोजी 11 वाजल्यापासून ते दिनांक 12/8/2025 रोजी 10:30च्या सुमारास कम्युनिटी हॉल, होटगी रोड येथे BSNL community hall येथील बिल्डिंगमधील हॉलमध्ये तयार केलेले केबिनचे ॲल्युमिनियमचे पाईप हे कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या संमती वाचून मुद्दाम लबाडीने चोरून नेले आहे, म्हणून तपास पोलीस हवालदार 1192 हार हे करीत आहेत.